असं आरामानं टाकायचं, त्याला कसं गडबड करायची नाही. त्याच्या हिशोबानं टाकलं, जशी आपली चाळणी राहते का नाही घरची, टाकायच्या वेळेस दमान गोल फिरून टाकायचं, म्हणजे व्यवस्थित पडतं. कुठली का कुठली?
आता काय बनवत आहेत काकू आपण?
boondi बनवायला ना, पीठ कालवायला हे आपण
boondi. अच्छा
हा, आता boondi बनवायची.
boondi.
अच्छा. आणि त्यासाठी पीठ किती घेतले?
पीठ घेतलंय आपण 8 किलो.
8 किलो.
हो.
आणि गोड boondi किती आहे आणि खारी boondi किती आहे?
god boondi 5 किलोची आहे, खारी boondi 3 किलोची आहे.
हा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
कलर
कलर आहे का
हा, कलर आहे
कलर
थोडासा खायचा कलर जलेबीचा असतो का?
काय आता कलर हे मी तसं.
पीठ झाले का मामा?
नाही अजून, आता करायचं, लावायचं काय.
अच्छा, त्याला अजून व्यवस्थित मिक्स करावं लागते का?
हा, मिक्स करावं लागते, थोडं पातळ करावं, घट्ट झालं
अच्छा, काय का?
तर आपण हा किलोला 1.25 किलो साखर घेतली.
अच्छा,
ते पाक आहे 7 किलोचा.
आणि त्यामध्ये कलर टाकलाय का थोडा?
हा, लेमन कलर ऑरेंज. हे डबल तार दाखवते, हाताला किती
चिकट आहे का?
तार येईल.
आता हे boondi तळण्यासाठी.
असं धुवून घेताना झाऱ्या तशी व्यवस्थितशीर गोल गोल दाणे पडतात. आणि जर आपण तसाच खरकटा झाऱ्या याच्यात टाकला तर ते आपल्या मुरमुऱ्यावानी होत खारी boondi, त्याच्यामुळं गोल गोल पडणार.
अच्छा, म्हणजे गोल गोल पडत नाही, त्यासाठी आपल्याला झाऱ्याला व्यवस्थित धुवून घ्यावं लागते.
धुवून जसं आपला भरला झाऱ्या की लगेच आपल्या याच्यावरला काढायचा सगळा माल, लगेच पाण्यामध्ये धुवून घ्यायचा.
ओके.
धुवून घेऊन याला पुसून घ्यायचा एका कपड्यानं चांगल्या निर्मळ. नंतर मग पुन्हा टाकायचं. तेल गरम झालं की टाकत राहायचं. आता तेल थंड गरम थंड गरम होत असते, त्याच्यावर आपण काय सांगू.
अच्छा.
ह्या बघा, ह्या बघा, आता टाकायलो बघा, आता असं आरामानं टाकायचं, त्याला कसं गडबड करायची नाही. त्याच्या हिशोबानं टाकलं, जशी आपली चाळणी राहते का नाही घरची, हा गहू चाळायची, ज्वारी चाळायची, तसंच आहे, म्हणजे तेच आहे, चाळणीच आहे.
हम्म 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 हम्म. त्याला टॅप वगैरे काय करायचं नाही,
त्याच्यामुळे फक्त टाकायच्या वेळेस दमान गोल फिरून टाकायचं, म्हणजे व्यवस्थित पडतं. एरी नाही तर हे मग एखाद्या मुरमुऱ्यावानी याच्यावानी दाणे होतात. हे बघा पूर्ण पडले, हे बघा छिद्र आहे की.
नंतर परत व्यवस्थित धुवून ठेवायचं.
हा, व्यवस्थित धुवून घ्यायचा पुन्हा त्याला.
आता हे तळी म्हणून कसं समजावं?
तळली नाही, नाही फेस दिसायला ना तुम्हाला, ते फेस असल्यामुळे अजून तळल्या गेली नाही, कच्ची आहे.
हा हा. अच्छा.
जेव्हा हे फेस सगळीकडे पांगून जाईल एक एक इकडे एक इकडं, मग काढायची.
अच्छा.
नाही ही अशी काढली तर कवळी लस राहते. बघा हातात घेऊन कवळी.
हम्म. म्हणजे मऊ असेल तर?
हा कवळी आहे.
अच्छा.
आपलं आपलं असं जसं हातामध्ये घेतला दाणा कडकन वाटते त्या दाण्यावर हे करायचं, आपण काढायचं. हे कवळीच आहे, कवळी असल्यामुळे काढता येत नाही, जास्त पाकते ती, लवकर वाळणं कवळी आहे असं.
बर. हम्म. आता किती वेळ आहे त्याला तळायला?
झालं आता 2 मिनिटात निघते हे तळणं.
बर. आता झाले का?
हो झालं. लाल दिसायला का नाही तांबड? एक वाजला का? हो हो झालं.
आता हे गोड बुंदीसाठी लाल कलर. तर बघू शकता पिवळ्या कलरची boondi काढून झाल्यावर केशरी कलर आणि हिरव्या कलरच्या बुंदीसाठी लागणारं जे बॅटर आहे ते बनवणं चालू आहे. आणि त्यानंतर पिवळ्या कलरची जी पद्धत वापरून आपण boondi काढलेली आहे, सारख्याच पद्धतीने आपल्याला केशरी कलर आणि हिरव्या कलरची boondi काढून घ्यायची आहे.
कुठली का? कुठली?
तर बघू शकता केशरी कलरचं बॅटर हे थोडं कमी असल्यामुळे त्याला थोडंसं टॅप करून boondi काढायची आणि बघू शकता तेल गरम असल्यामुळे लगेचच ती boondi वर आलेली आहे. boondi क्रिस्पी होण्यासाठी हाय फ्लेमवरच आपल्याला ही boondi काढून घ्यायची आहे.
कुठली का?
केशरी कलरची boondi झाल्यावर पिवळ्या कलरच्या बुंदीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. लगेचच हिरव्या कलरची boondi बघू शकता काढण्यात येत आहे. दोन्ही कलरच्या बुंद्या काढून झाल्यावर पिवळ्या कलरच्या बुंदीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला 1 ते 2 तासासाठी वाळवत ठेवायचं, जेणेकरून ती पाकामधली आपण boondi काढून घेतो ती कोरडी होऊन खाण्यासाठी एकदम व्यवस्थित तयार होईल.
कुठली?
तर बघू शकता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकदम डिटेलमध्ये लग्नामध्ये व समारंभामध्ये बनवल्या जाणारी god boondi असते ती कशी बनवायची ते पाहिलं आहोत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.